ऐतिहासिक सभेत येताना मला खरंच मनापासून आनंद आणि समाधान वाटतं. अनेक जुन्या आठवणी इथे आल्यावर जाणवल्या. एकतर हे ग्राउंड आणि हे सगळे जे आहे ना, ही जी तेरणा संस्था आहे, ही संस्था माननीय पद्मसिंह पाटलांची आहे आणि याची सुरुवात आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना याची सुरुवात इथून झाली. 25 वर्षात बऱ्याच गोष्टी, पुलाखालून बरंच पाणी गेलं, पण पद्मसिंह पाटलांचं आणि आदरणीय पवार साहेबांचं नातं आजही प्रेमाचं, विश्वासाचं आहे. आणि मला मनापासून आनंद आहे की अनेक वर्षांनी का होईना इथे यायची संधी मिळाली. अनेक जुन्या आठवणी, कारण का गेल्या 5-1 वर्षात काळ बदललेला आहे, पण आदरणीय पवार साहेबांच्या अनेक वर्षाच्या संघर्षात पद्मसिंह पाटील हे साहेबांबरोबर उभे राहिलेत. हे त्यांचं कुटुंब विसरलं असेल तरी मी आयुष्यात विसरणार नाही, कारण का माझ्या संस्कारामध्ये माझ्या आईने मला नेहमी सांगितलंय की आपल्या आयुष्यात एवढं जरी कोणीतरी आपल्यासाठी केलं असेल ना, ते आयुष्यभरात ते लक्षात ठेवायचं. ते कसे वागतात हे मी नाही कंट्रोल करू शकत, पण मी कशी वागते हे मी कंट्रोल करू शकते. त्याच्यामुळे जरी आज ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत असले तरी जुने ऋणानुबंध आहेत आणि आपल्या संस्कृतीमध्ये, आणि साधारण महिला इथे आहेत त्यांना माहिती आहे की नातं तोडायला ताकद लागत नाही, नाती जोडून ठेवायला ताकद लागते, जी या सुप्रिया सुळेमध्ये आहे. आणि जेव्हा संदीप आले, त्यांची चर्चा झाली, मला मनापासून आनंद वाटला, कारण नाईक कुटुंबांचे आणि आमचे 4 दशकाचे प्रेमाचे संबंध राहिले. यांचे बंधू संजीव नाईक आणि मी, आम्ही 5 वर्ष सलग संसदेमध्ये एकत्र काम केलेलं आहे. आणि मला अजूनही तो दिवस आठवते, मी इथे बसल्या बसल्या विचार करत होते, बाळ्या मामा तुम्ही आता निवडून आलाय, ते नवीन बिल्डिंगमध्ये आहे. जेव्हा संजीव नाईक आणि मी निवडून आलो तेव्हा आम्ही जुन्या बिल्डिंगमध्ये, जी ओरिजिनल पार्लमेंटची बिल्डिंग आहे, त्याच्यात आम्ही सगळे बसायचो. ते मी, आम्ही, मला समीर भुजबळ होते तेव्हा, तेव्हा UPAचं सरकार होतं. आदरणीय पवार साहेब या देशाचे कृषी मंत्री होते आणि पहिल्या रोमध्ये मनमोहन सिंग साहेब, प्रणब मुखर्जी, सोनियाजी, पवार साहेब, चिदंबरम साहेब असे पहिल्या रोला बसायचे. आम्ही सगळे त्या मधल्या ब्लॉकमध्ये दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या रोला आम्ही सगळे ज्युनियर लोक तिथे बसायचो.
आणि संदीप, तुम्हाला ही गोष्ट कदाचित माहिती नसेल, पण या तुमच्या कुटुंबांचे एक उपकार माझ्यावर आहेत हे मी आयुष्यात कधी विसरणार नाही. लोकसभेपर्यंत लाडकी नव्हते, लोकसभेच्या नंतर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने असा दणका दिला ना त्या सरकारला की लाडकी बहीण योजनाच काढून टाकली या सरकारने. करेक्ट? क्या दाद दे रहे. पण या सगळ्या महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आपल्याला लढायचंय. आणि मी तुम्हाला शब्द देते की याही नवी मुंबईच्या भागात आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असल्यापासून अनेक मंत्र्यांनी, अनेक मुख्यमंत्र्यांनी इथे हाताला काम मिळालं. याच्यासाठी सगळ्या it's team work. मी आधी कधीच म्हणणार नाही की आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही नाही केलं, आपण सगळ्यांनी मिळून केलं. पण जसा शब्द उद्धवजींनी दिला की तुमच्या सगळ्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, तेल असेल, मीठ असेल, साखर असेल, तांदूळ असेल, या सगळ्या आम्ही सत्तेत आल्यानंतर पुरे 5 वर्ष या प्रत्येक वस्तूची किंमत ही स्थिर राहील, हा शब्द उद्धवजींनी महाविकास आघाडीच्या वतीने तुम्हाला दिला. त्याच्यामुळे आम्ही या सगळ्याच जातीने लक्ष घालू, महागाई कमी करण्याचा प्रयत्न करू. आम्ही बेरोजगारीच्यासाठी अनेक वर्ष काम केलंय, त्याच्यात करू. आणि म्हणून एक परिवर्तन आज महाराष्ट्रात घडवायची वेळ आलेली आहे. आणि हे परिवर्तन कसं घडणार, तर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन हे दाबून आपण सगळ्यांनी, किती नंबरला आहे आपली तुतारी? 4, सगळ्यांना माहिती आहे, 1 2 3 4, 4 नंबरला आपलं बटन आहे. तर 4 नंबरचं बटन दाबून आपण हा वचननामा हा सगळ्यांनी पाहिलाच असेल. हा नुसता वचन नाहीये, हा संदीप नाईकाचा वचननामा आहे. त्याच्यामुळे ते होणारच, याच्यात मला गॅरंटी आहे. म्हणून दिल ठोक के भाषण करते, कारण का मला संदीपच्या कामाची पद्धत माहिती आहे. त्याच्यामुळे त्याचा हा वचननामा 4 नंबरला संदीप नाईक, त्याचा फोटो आणि तुतारी वाजवणारा माणूस हे त्याचं चिन्ह आहे. त्याच्या शेजारचं बटन दाबून आपण ह्या भागाचा लोकप्रतिनिधी आणि तुमच्या सेवा करण्याची संधी आमच्या या भावाला द्या, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.